गावाचं नाव होतं सोनगाव. तिथं विश्वनाथ नावाचा एक वृद्ध सोनार राहत होता. त्याची कारागिरी इतकी प्रसिद्ध होती की राजेरजवाडे सुद्धा त्याच्याकडून दागिने बनवून घेत. पण वय झालं तसं त्याने दुकान बंद केलं आणि आता तो फक्त आपल्या छोट्याशा घरात बसून साधं आयुष्य जगत होता. गावातले लोक म्हणायचे, पेक्षा जास्त विश्वनाथ महाराजांच्या हातात जादू आहे, पण त्यांनी काम करणं बंद केलंय. एक दिवस गावात एक अनोळखी तरुणी आली. तिच्या डोळ्यात दुःख आणि हातात फाटकी पिशवी होती. तिनं विश्वनाथांकडे येऊन विचारलं,
तुम्ही अजून दागिने बनवता का? मला सोनं नाही, फक्त एक शेवटचं स्मरणचिन्ह बनवून हवं आहे.
विश्वनाथांनी हसून मान हलवली आणि तिची गोष्ट ऐकली. ती म्हणाली, माझ्या आईकडे एक तुटकी बांगडी आहे. तिचं शेवटचं स्वप्न होतं की ही बांगडी पुन्हा चमकावी. पण ती गेली. आता ही माझ्यासाठी आठवण आहे. विश्वनाथांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी त्या जुन्या बांगडीला हातात घेतलं. हात थरथरत होते, पण मनात कारागिरीची ज्योत पुन्हा पेटली. त्यांनी 3 दिवस आणि 3 रात्री सतत मेहनत घेतली. तिसऱ्या दिवशी सकाळी गावभर घंटा वाजल्या. विश्वनाथांनी तयार केलेली ती बांगडी गावात कधीही न पाहिलेल्या सौंदर्याची होती. ती बांगडी सोन्यासारखीच नव्हे, तर जणू आठवणींनी उजळलेली होती. तरुणीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिनं विचारलं. विश्वनाथ फक्त हसले आणि म्हणाले, ही माझी शेवटची कलाकृती आहे. पैशांनी नाही, प्रेमाने ठेव. त्या रात्री विश्वनाथ गाढ झोपले आणि पुन्हा उठलेच नाही. गावकऱ्यांनी पाहिलं की त्यांच्या हाताजवळ सोन्याचा तुकडा आणि एक न संपलेलं डिझाईन होतं, जणू ते अजूनही आपल्या स्वप्नात दागिने बनवत होते.
एक हृदयस्पर्शी कथा एका वृद्ध सोनाराची आणि त्याच्या शेवटच्या कलाकृतीची. ही गोष्ट आपल्याला सांगते की प्रेम आणि आठवणींच्या मूल्य सोन्यापेक्षाही अधिक आहे.